नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi Mukhysevika paryavekshika Supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहेत आणि ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक. एकात्मिक बालविकास सेवा I C D S योजना कोणत्या पंचवार्षिक योजनेत सुरू झाली? ऑप्शन आहे ए तिसरी, बी पाचवी, सी सहावी, डी चौथी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पाचवी. एकात्मिक बालविकास सेवा I C D S योजना ही पाचव्या पंचवार्षिक योजनेत सुरू झाली. आता पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दोन. I C D S योजनेत पूरक पोषण ही सेवा का दिली जाते? ऑप्शन आहे ए शिक्षण सुधारण्यासाठी, बी कुपोषण कमी करण्यासाठी, सी रोजगार देण्यासाठी, डी खेळ प्रोत्साहनासाठी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कुपोषण कमी करण्यासाठी. I C D S योजनेत पूरक पोषण ही सेवा कुपोषण कमी करण्यासाठी दिली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तीन. पोषण अभियानचा प्रमुख उद्देश काय आहे? ऑप्शन आहे ए महिलांचे आरोग्य विमा, बी कुपोषणाचे निर्मूलन, सी शिक्षण सुधारणा, डी सामाजिक सुरक्षा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कुपोषणाचे निर्मूलन. पोषण अभियानचा प्रमुख उद्देश कुपोषणाचे निर्मूलन हा आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार. I C D एसमधील Supervisor कोणाला थेट अहवाल देते? ऑप्शन आहे ए आशा कार्यकर्तीला, B C D P O child development project officer, C ग्रामसेवकाला, D जिल्हाधिकारीला. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B C D P O child development project officer.
I C D एसमधील Supervisor C D P ओला थेट अहवाल देते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच. I C D S योजनेतील सहा मुख्य सेवा यापैकी कोणती नाही? ऑप्शन आहे ए आरोग्य तपासणी, बी निवास व्यवस्था, सी शिक्षण, डी पूरक पोषण. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी निवास व्यवस्था. I C D S योजनेतील सहा मुख्य सेवापैकी निवास व्यवस्था ही मुख्य सेवा नाही. तर आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा. anganwadi कार्यकर्त्याचे काम मूल्यांकन कोण करते? ऑप्शन आहे ए सरपंच, बी paryavekshika म्हणजे Supervisor, सी ग्रामसेवक, डी डॉक्टर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी paryavekshika. anganwadi कार्यकर्त्याचे काम मूल्यांकन paryavekshika म्हणजे Supervisor करते. आता पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक सात. बालकांच्या विकासाचे सर्वाधिक वेगवान टप्पे कोणत्या वयोगटात होतात? ऑप्शन आहे ए सहा ते दहा वर्षे, बी झिरो ते सहा वर्षे, सी दहा ते चौदा वर्षे, डी एक ते तीन वर्षे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी झिरो ते सहा वर्षे. बालकाच्या विकासाचे सर्वाधिक वेगवान टप्पे झिरो ते सहा वर्षे या वयोगटात होतात. आता पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. अंगणवाडीमध्ये गर्भवती व स्तनदा माता यांना कोणती सेवा दिली जाते? ऑप्शन आहे ए शैक्षणिक साधने, बी पोषण व आरोग्य सल्ला, सी विमा योजना, डी आर्थिक मदत. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पोषण व आरोग्य सल्ला. अंगणवाडीमध्ये गर्भवती व स्तनदा माता यांना पोषण व आरोग्य सल्ला ही सेवा दिली जाते. आता पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक नऊ. I C D S योजनेचा मुख्य प्रशासकीय अधिकारी कोण आहे? ऑप्शन आहे ए जिल्हाधिकारी, B C D P O, C तहसीलदार, डी पंचायत समिती अध्यक्ष. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B C D P O. I C D S योजनेचा मुख्य प्रशासकीय अधिकारी सी डी पी ओ हा आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. anganwadi केंद्रातील नोंदवही कोण भरते? ऑप्शन आहे ए paryavekshika, बी anganwadi सेविका, सी सहाय्यिका, डी आरोग्य कर्मचारी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी anganwadi सेविका. anganwadi केंद्रातील नोंदवही anganwadi सेविका ही भरते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक अकरा.
डब्ल्यू एच ओनुसार मुलांचे वजन कोणत्या घटकावर अवलंबून असते? ऑप्शन आहे ए परिसर, बी पोषण आणि आरोग्य स्थितीवर, सी खेळावर, डी शिक्षणावर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पोषण आणि आरोग्य स्थितीवर. डब्ल्यू एच ओनुसार मुलांचे वजन पोषण आणि आरोग्य स्थितीवर अवलंबून असते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा. गर्भवती मातेला कोणते पोषण सर्वाधिक आवश्यक असते? ऑप्शन आहे ए चरबी, बी लोह आणि folic acid, C calcium, D प्रथिने. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी लोह आणि फॉलिक ॲसिड. गर्भवती मातेला लोह आणि फॉलिक ॲसिड हे सर्वाधिक महत्त्वाचे असते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक तेरा. बालकांमधील तीव्र कुपोषण ओळखण्यासाठी काय वापरले जाते? ऑप्शन आहे ए तापमापक, बी एम यू ए सी पट्टी, mid upper arm circumference, C वजन काटा, डी उंची आर्ट. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एम यू ए सी पट्टी. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक चौदा. अंगणवाडीतील शिक्षण हा कोणत्या प्रकारचा असतो? ऑप्शन आहे ए औपचारिक शिक्षण, बी पूर्वशालेय प्री स्कूल शिक्षण, सी तांत्रिक शिक्षण, डी घरगुती शिक्षण. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पूर्वशालेय प्री स्कूल शिक्षण. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक पंधरा. I C D एसमध्ये ग्रोथ मॉनिटरिंग म्हणजे काय? तर ऑप्शन आहे ए रोग तपासणी, बी मुलांच्या वाढीचे नियमित निरीक्षण, सी आहार वाटप, डी नोंदवही तपासणी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मुलांच्या वाढीचे नियमित निरीक्षण. I C D एसमध्ये ग्रोथ मॉनिटरिंग म्हणजे मुलांच्या वाढीचे नियमित निरीक्षण. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे अभ्यासाचे असेच नवनवीन व्हिडिओ पोहोचत राहतील.